नमस्कार मित्रांनो, मी हेमंत केळकर, तुम्ही पाहताय सन्मान महाराष्ट्र. महापौर झाले, नगरसेवक निवडून आले, परंतु अजूनही कामं काही सुरू झालेली दिसत नाही. दुसरी गोष्ट, जे अतिक्रमण आहे ज्याच्यावरनं रेल्वे स्टेशन परिसरात दीडशे मीटरवर अतिक्रमण जे झालेलं आहे त्याच्यावरही कुठलाही नगरसेवक काही बोलत नाहीये किंवा कारवाई करायला भाग पडत नाहीये. एवढंच सोडा हो, दुकानं जी आहेत ना यांनी देखील पुढं स्वतःचा माल लावून फुटपाथ अडवलेले. असंख्य लोक याच्यावर बोलली, परंतु नवन नवीन जे नगरसेवक आहेत यांच्याकडनं कुठली कठोर पावलं उचलून यावर कारवाई केली नाही. म्हणजे बघा, रस्त्याने चालायला होत, एकावर कारवाई झाली म्हणून त्या सावंत बाईंसाठी अक्षरशः मनसेवाले लावले. त्यांनी तर तिला राज ठाकरेंचा फोटो लावून स्टॉलही उघडून दिला. परंतु इतर पब्लिकला जो त्रास होतोय याबद्दल मात्र मनसेवाले बोलताना दिसत, किंवा कारवाई करून सरसकट रस्ता साफ करा यावरही काही बोलताना कोणी दिसत नाही. काय त्या सावंतनी एक रील केलं आणि कसा अन्याय होतोय हे दाखवलं आणि मनसे लगेच धाव. मराठी मुलीला व्यवसाय करण्यासाठी का अडवलं जातंय, का एकतर्फी कारवाई केली जाते वगैरे वगैरे, आणि तिला स्टॉलही बांधून दिलं. अविनाश जाधवांनी सांगितलं की याच्यावर कारवाई करायची असेल तर सरसकट लोकांवर कारवाई करा. मनसे धावलं, पण असे डोंबिवली ईस्टला आणि वेस्टला कित्येक मराठी माणसे जी छोटा मोठा कोणी पिशव्या विकतंय, कोणी कानातले क्लिपा विकतंय, कोणी भाजी विकतंय, असे बरेच आहेत. पण हे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाहीयेत. यांच्यावर अन्याय होतोय, कारवाया होत आहेत, बाहेरील आलेले परप्रांतीय यांना देखील त्रास देत आहेत, पण यांना त्या सावंत सारखं गाजावाजा करून इन्स्टावर याच्यावर त्याच्यावर रील बनवता येत नाहीये. मग ह्यांच्या त्रासासाठी कोणी धावलंय का? मनसेला तिथं बसलेल्या सगळ्या मराठी माणसांसाठी पूर्णपणे व्यवसाय करायला व्यवस्थित जागा, दुकानं हटून देताना आपण पाहिलेत का? उत्तर येईल नाही. अहो, टोपलीत भाजी घेऊन बसणारीवर अन्याय झाला तर काय घेणं देणं पडलंय? ती काय स्टार आहे, रॉकस्टार आहे? इंस्टाग्रामवर काही तिने व्हिडिओ टाकलेत ते आम्हाला कळेल, असं कदाचित मनसेवाले बोलत. मित्रांनो, मनसेनी सावंत यांना दुकान दिलं यावर मी बोलत मी बोलतोय असे असंख्य मराठी व्यावसायिक तिथे आहेत ज्यांना त्रास होतोय, त्यांच्याकडे तुम्ही सर्वे करून कधी बघितलंय का? जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाहीयेत, वयस्कर पण आहेत, अशा लोकांना त्रास होतोय का कधी जाऊन त्या रोडवरनं मनसेनी चौकशा केल्यात का? बघा एकदा. दुसरी गोष्ट, तो रस्ता जे सामान्य नागरिक आहेत, रोज कामावर जातात, कामावर नाही येतात, त्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणीसाठी रस्ता साफ झालाच पाहिजे अशा भूमिका का घेतल्या गेल्या नाही? म्हणायला गेलं तर जाधव म्हणाले की आम्ही याच्या अगोदर खूप ऍप्लिकेशन केली, खूप काही केलं, मागं झालं ते झालं. आता काय? आता तुम्ही रस्ता मोकळा करायला पाहिजे. मराठी तरुणांना धंदा करण्यासाठी तुम्ही जागा देताय ती अधिकृत महानगरपालिकेतर्फे लायसन देऊन कुठेतरी व्यवसाय करण्यासाठी जागा द्या. पण यावर कोणीच काही बोलत नाही. मित्रांनो, काही मनसेच्या पदाधिकाऱ्यांना माझ्या बोलण्याचा राग फॅक्ट म्हणा, त्या मराठी माणसांसाठी पण फायदा जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाहीये पण त्यांना त्रास होतो. मित्रांनो, अजून आमचं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की नोंदवा. बस एवढेच, परत भेटू नवीन विषयात. तेव्हा आपली रजा.